छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. महाराष्ट्र बांधकाम आणि इतर कामगार बांधकाम कल्याणकारी मंडळामार्फत अनेक वर्षांपासून महाराष्ट्र शासनाद्वारे नोंदणीत कामगारांना सुरक्षा संच आणि साहित्य संच योजनेद्वारे दिल्या जात आहे. परंतु आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान ही योजना आचारसंहितेमुळे बंद करण्यात आली होती. परंतु गेल्या काही महिन्यांआधी निवडणुका आटोपल्या असतानाही अमरावती जिल्ह्यामध्ये योजना सुरूच झाली नाहीये. अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण चौदा तालुके येत असून फक्त अमरावती शहरातच साहित्य संच आणि सुरक्षा संच योजनेद्वारे दिला जात आहे. परंतु चौदा तालुक्यात अद्यापही नोंदणीत कामगारांना साहित्य संच आणि सुरक्षा संचाचं वाटप केलंच नाही आहे. मग या योजनेद्वारे दिलेल्या साहित्याचं वाटप अमरावती शहरातच का, असा प्रश्न कामगारांना पडलाय. अमरावती कामगारांना मंडळाच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आज हजारो नोंदणीत कामगार या योजनेपासून वंचित आहेत. साहित्य पुरव पुरवणाऱ्या कॉन्ट्रॅक्टदारांना आमच्या प्रतिनिधींनी विचारलं असता आमच्याकडे स्टॉक पूर्ण आहे, परंतु तालुका स्तरावर नियोजन नसल्यामुळे आम्ही वाटप करू शकलो नाही. मंडळाच्या अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही काम करत आहोत, असं आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय. कामगार मंडळाच्या अधिकाऱ्यांचं कुठलेही नियोजन नसून त्यांच्या हलगर्जीपणामुळे आज हजारो कामगार योजनेच्या प्रतीक्षेत आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.